नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगरपरिषद हद्दीमध्ये दिनांक 5 जून ते 7 जून या 3 दिवस पाणीपुरवठा बंद राहणार आहे. जी कामं मे महिन्याच्या एंडिंगला करायची, पण अवकाळी पाऊस आल्यामुळं जून महिन्यामध्ये ह्या कामं करत असल्यामुळं 3 दिवस पाणीपुरवठा बंद आहे आणि नगर परिषदेच्या वतीनं पाण्याचं काटकसरीनं वापर करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. तर या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या उपमुख्य अधिकारी ममता राठोड आहेत, यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी ममता राठोड, उपमुख्याधिकारी, तळेगाव दाभाडे नगर परिषद. नुकताच दिलेल्या प्रेस नोटद्वारे आम्ही माहिती सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवलेली आहे की दिनांक 5 जून सकाळी 10 ते 7 जून सकाळी 10 वाजेपर्यंत तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील पाणी पुरवठा बंद असणार आहे. MSEB substation ते सोमटणे पंपिंग हाऊसपर्यंत जो आपला एक्सप्रेस फीडर गेलेला आहे, त्याला वारंवार वृक्षाच्या फांद्या टच होऊन फीडर ट्रिप होतात, तर ते करणे आवश्यक होते. ॲक्च्युली हे आपलं जे शटडाऊन होतं हे मे एंडला प्लॅन होतं, कारण उन्हाळ्यामध्ये आपण शटडाऊन घेऊ शकत नाही, तर आपण मे एंडला हे प्लॅन केलं होतं. पण अवकाळी पाऊस 15 तारखेपासूनच मे महिन्यात चालू झाला, त्यामुळे हे करता आले नाही. पण आता हे अत्यावश्यक असल्याने आपण हे 3 दिवस शटडाऊन घेतलेला आहे. यामध्ये एक्सप्रेस फीडरचे मेंटेनन्स, नंतर चौराई फिल्टर प्लांटचे मेंटेनन्स आणि सोमटणे जॅकवेलचे मेंटेनन्स तळेगाव दाभाडे नगर परिषद पाणी पुरवठा विभाग आणि उद्यान विभाग तसेच विद्युत विभाग यांच्यामार्फत करण्यात येणार आहेत. तर दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व नागरिकांना तळेगाव दाभाडे नगरपालिकेमार्फत आवाहन करण्यात येते किंवा विनंती करण्यात येते, सर्वांनी पाण्याचा काटकसरीने वापर करावा आणि 7 तारखेनंतर पाणी पुरवठा रेग्युलर करण्यामध्ये नगरपालिका तत्पर राहील आणि सर्वांनी सहकार्य करून नगरपालिकेला मदत करावी अशी विनंती करते.
नागरिकांनी 5 जून, 6 जून आणि 7 जून या 3 दिवस पाण्याचा काटकसरीने वापर करावा असं आवाहन तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं करण्यात येत आहे. यामध्ये एक्सप्रेस फीडर आहे, विद्युत काम आणि त्याचबरोबर फिल्टर प्लॅन्ट आणि ज्या पाण्याच्या टाक्या आहेत याचं स्वच्छता करण्यासाठी 3 दिवस पाणी पुरवठा होणार नाही. त्यामुळं नागरिकांनी पाणी साठवून ठेवलं पाहिजे आणि 3 दिवसाचा पाणी साठा जर ठेवला तर नागरिकांची गैरसोय होणार नाही. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की 3 दिवस नगर परिषदेला सहकार्य करावं. MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.